तर माझे गुलगुले बनवून तयार झालेत.
हॅलो एव्हरीवन, मी ujwala thakre आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही सर्वांचं अगदी मनापासून. आणि आता वाजले 7 आणि स्वयंपाकाची तयारी चालू आहे. स्वयंपाकामध्ये मी बनवणार दाल चावल आणि गोडमध्ये आमच्या आरूला आणि काजूला काही गोड खायचं आहे, तर त्यांच्यासाठी मी बनवत आहे गोड गुलगुले. तर चला मी गुलगुले बनवत आहे. आणि आता आमचे नळ पण आले, पाणी पण भरलं आहे.
गोल कुकले.
गुलगुले खायगा तू? गुलगुले
हाँ, गुगले गुले।
गुलगुले खायगा?
हाँ.
तर चला मी बनवते गुलगुले. त्याला गोड भजे पण म्हणू शकतो आपण आणि त्यांना ज्यादा सामान पण लागत नाही, जे आपल्या घरी असतं त्याच्यामध्ये आपण बनवू शकतो चांगले. तर चला गुलगुले बनायला स्टार्ट करते. असे गुलगुले बनवण्यासाठी मी घेतलाय गुळ. याला आपण असं पेपरावर ठेवून कुटून घेऊ.
क्या?
घेतला आणि एक डबाभर आटा घेतलाय, जेवढा आपल्याला पाहिजे तेवढा एक डबाभर आटा घेतलाय. आणि आपल्या गोडच्या जसं आपल्याला गोड आवडतं त्या हिशोबानं गूळ टाकायचं. काहीही मोठं साहित्य लागत नाहीये गुलगुले बनवायला, फक्त आटा आणि गूळ आणि थोडा खाण्याचा सोडा. तर असं आपण हे आटा आणि गूळ भिजवून घेऊया.
हेलो पटा.
माझ्या हिशोबानं गोड लागलं तसं मी गूळ घेतलाय. गुलगुले तर गोडच हवे. असं एक डबा आटा घेतला मी, थोडासा त्यातला राहू दिला आणि हे असं भिजवून घेतलंय चांगलं चांगलं. आपण त्याला असं मळून घेऊ. असं गूळ आणि आटा त्याचं एक मिक्सचर झालं पाहिजे असं करून घेऊ. तर पहा याचा कलर असा आलाय, थोडा ब्राऊन ब्राऊन कलर झालाय त्याचा. चांगलं याला मस्त असं 5 मिनिट आपण एक जीव असं मळून घेऊ. याच्यामध्ये मी तर 10 मिनिट झाले मस्त, याचा एक जीव झालाय. आता याच्यानंतर मी टाकते याच्यात सोडा खायचा. त्याच्यात खायचा सोडा टाकला की याला मिळवून घेतो.
आणि तेल मस्त गरम होऊ देऊ तेज आचवर आणि टाकायच्या वक्ती मध्य करू. मध्य केल्यावर मग त्याच्यात असं गुलगुले सोडून देऊ. माझ्या भीमाच्या नावाचं हो, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावील रमान, कुंकू लावील रमान, कुंकू लावील रमान. आणि आता हे 14 एप्रिलचा महिना, तर 14 एप्रिलच्या महिन्यात पुरा महिन्यात उत्साह असते, कारण की 14 एप्रिलला भीम जयंती असते, बाबासाहेबांचा जन्मदिवस असतो, जन्मोत्सव असतो.
पुरा महिना आपला.
पुरा महिना फक्त आणि फक्त जय भीमवाल्यांचा नाही. सोनियाची उगवली सकाळ हो. तर चांगलं मी मिलावून घेतलं हे मस्त. याच्यानंतर आपण सुरुवात करू गुलगुले. याच्यानंतर मी सुरुवात करते गुलगुले बनवायची मस्त. असं हे हाताला चिपकते तर थोडंसं पाण्याचा हात घेऊन मी गुलगुले तेलामध्ये टाकते. असं थोडासा पाण्याचा हात घेऊन असं एक टाकून पाहते तेल गरम झालंय की नाही. तर तेल गरम झालंय, आता मी गुलगुले त्यात टाकते. गुलगुले ते माझी आई बी खूप बनवायची गुलगुले. सण त्योहार असला की गोड भजे आणि तिखट भजे असे लवडीभर बनवायचे आणि दुसऱ्या दिवशी पण स्वाद लागायचे, लागतात ते दुसऱ्या दिवशी बी खायला. आणि माझी आई भजे पण सुपर बनवते. माझ्या आईच्या हातचे भजे एक नंबर. असं तर आईच्या हातचं जेवण सुपरच असते, पण मला बनवता नाही तसे भजे माझ्या आईसारखे, माझ्या आईच्या भजेसारखे.
काजू
आणि असं बी खूप दिवस झाले मी गेलो नाही आईच्या भेटीला, 1 साल 1.5 साल झालं. कवा नेसान तुम्ही मला?
2026.
2026.
अभी तो आया अपन होके 1.5 साल पहले.
1.5 साल झाले गावाला जायला आणि आता म्हणतात की आताच आलो, अभी आलो.
मस्त कसे फुललेत ते मस्त. जराशी गुळाची खुशबू येऊ राहिली त्याची, गुलगुल्याची.
है श्रेयान, कैसे बने गोल गुलगुले? ये देखो ऊपर.
काय भजी खायची मजा येते ना. गुलगुले भजायला पाहून लहानपण लहानपण आठवते. लहानपणी कसं भजे वडे असं आई पहिल्या गाण्यापासून करत राहायचे, शेवटच्या गाण्याला काय तर खात राहा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून पण खा. हा, सकाळी सकाळी नाश्त्यामध्ये वडे भजे.
आणि आजकालचे मुलं नाही खात.
हा, आजकालचे लेकर अजिबात अजिबात नाही खात. हे आता खाते नाही लेकर लाडी लाडी, मग पडून उरले तर खाते नाही. खायला पण टेस्टी झाले ते गुळाचे, साखरच्या पेक्षा गुळाचे मस्त लागतात. मी तर साखरचेच बी करतो आणि गुळाचे बी करतो. गुळाचे साखरहून टेस्टी लागतात. तर माझे गुलगुले बनवून तयार झालेत झटपट आणि जादा सामान न लागणारे. गोड खायचं म्हणत असलं तर झटपट बनवा आटा आणि गुळापासून गुलगुले. तर चला आम्ही या गुलगुले खायला, आम्ही पण सुरुवात करतो गुलगुले खायची. तर व्हिडिओला इथंच एंड करतो. जय भीम, Tata, bye bye.
बाय.